परिवर्तन महाविकास आघाडीचा.
बाबू शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितीन दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. परिवर्तन महाविकास आघाडीचा.
पॅम्पलेट द्या, पॅम्पलेट द्या, दोन्ही द्या, दोन्ही पॅम्पलेट पाहिजे.
खालती आहे, बरोबर आहे.
घड्याळ घड्याळ मशाल मशाल. बाबू घारे चोवीस तास. घड्याळ घड्याळ मशाल मशाल.
सर्वप्रथम जी काही काल घटना घडली महाराष्ट्रामध्ये, त्या घटनेसंदर्भात मी भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या वतीने आणि जिल्हा परिषद अ, वार्ड कडाव याच्या वतीने मी त- कर्जत तालुक्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आपण जे काही मला विचारलं की महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, मतदारांचा असलेला आमच्या परिवर्तन आघाडीला कौल या मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येईल. गावोगावी आम्ही जातोय, प्रचार करतोय, प्रत्येक घरामध्ये आम्ही पोचतोय. प्रत्येक महिला आम्हाला आरती औक्षण करून आमचं स्वागत करते आणि आम्हाला ती अगदी आनंदाने सांगते की तुम्ही निवडून याल म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आणि खूप चांगला प्रतिसाद या कडाव जिल्हा परिषद वार्डामध्ये आम्हाला मिळत आहे. जे काही विरोधी पक्षाचं राजकारण या जिल्हा परिषद वार्डामध्ये चाललेलं आहे, खास करून पिंपळोली आणि वाकस या ज्या दोन ग्रामपंचायती आहेत, त्या ग्रामपंचायतीमध्ये विरोधक म्हणजे दोन लाख पाच लाख रुपये देऊन जे कोणाला विकत घेण्याचा त्यांचा जो धंदा त्यांनी चालू केलेला आहे, जर त्यांना एवढंच करायचं आहे तर ह्या दोन ग्रामपंचायत हद्दीमधील लोक जे तरुण माझे सुशिक्षित आहेत, ज्या बेरोजगार आहेत, त्या तरुणांना त्यांनी रोजगार द्यायला पाहिजे होतं गेले पाच वर्षामध्ये. जर त्यांना असं वाटतं तर त्यांनी पिंपळोली आणि वाकस ग्रामपंचायतमध्ये साधारण पाच तरी मुलं मला कामाला लावलेली किंवा किंवा कुठे त्यांना रोजगार उपलब्ध करून दिलेला किंवा कंपनीमध्ये लावलेली जर दाखवली तर मी उद्यापासून घरी थांबेल. या या अशा प्रकारचं त्यांनी या दोन ग्रामपंचायतीमध्ये काम चाललेलं आहे. त्यांचं सुडाचं राजकारण चालू आहे, परंतु या दोन्ही ग्रामपंचायतीमधली जी जनता आहे ती सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे आणि ती परिवर्तन विकास आघाडीच्या पाठीशी ठामपणे उभी राहिलेली आहे. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, कारण त्यांना आता त्यांचा पराभव दिसून आलेला आहे. म्हणून आता विजय हा आमचा नक्कीच आहे.
सर्वात प्रथम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा प्र पवार यांना मी आज या वाकस ग्रामपंचायतीच्या वतीनं तसंच कडाव जिल्हा परिषदेच्या वतीनं, त्याचप्रमाणे कर्जत तालुक्यातील सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. खरं तर आज सकाळपासून परिवर्तन विकास आघाडीच्या या दोन उमेदवारांचा म्हणजेच मारुती उर्फ बाबू घारे जे कडाव जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत, त्याचबरोबर नितीन जयराम धुळे हे वाकस पंचायत समितीचे उमेदवार आहे. दोघांच्या प्रचाराची सुरुवात बोर्ले या गावातून झाली. सुरुवातीला बोर्ले, जिते, कुंभे असं करून आता माझ्या या माझ्या ग्रामपंचायतीमधील नेवाळी गावात आम्ही आलेलो आहोत. सकाळपासून पाहिलं तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रत्येक घरोघरी आम्हाला पाहायला मिळालेला आहे आणि त्याचप्रमाणे महिला भगिनींचा, तरुणांचा, ज्येष्ठांचा, श्रेष्ठांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे. तर निश्चितच मला या ठिकाणी माझ्या या नेवाळी गावात, जी माझी वाकस ग्रामपंचायतीमधील गाव आहे, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ग्रामपंचायत हद्दीतीलच पंचायत समितीचे उमेदवार नितीन जयराम धुळे हे आहेत. म्हणून निश्चितच मी या पंचायत समितीमधील सर गावामधील पंच ग्रामपंचायतमधील सर्वांना आवाहन करते की मारुती उर्फ बाबू घारे तसंच नितीन जयराम धुळे यांना मतदान करून बहुमताने निवडून द्या. त्याचप्रमाणे आज इथला जो वातावरण मला दिसतोय तर निश्चितच मला खात्री आहे की ज्यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय सुधाकरजी घारे साहेब तसंच नितीनदादा सावंत यांच्या माध्यमातून ही परिवर्तन विकास आघाडी स्थापन झालेली आहे, ती संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांचा झंझावात मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. तो झंझावात निश्चितच पंचायत समितीवर परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा फडकवेल. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेमध्ये जास्तीत जास्त उमेदवार आमचे असतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार. आज अ, परिवर्तन विकास आघाडीच्या कडाव जिल्हा परिषद वार्डच्या उमेदवार अ, मारुती उर्फ बाबूदादा घारे आणि मी स्वतः अ, नितीन जयराम धुले आज चार दिवस झाले प्रचारासाठी आम्ही सुरुवात केली आहे आणि प्रचाराचा प्रतिसाद पाहता आम्हाला आमच्या मनामध्ये कुठेच अशी शंका येत नाही का पुढचं काय होईल. आज सकाळपासून पाहता सर्व युवक असतील, सर्व महिला भगिनी असतील, त्यांचा खूप सार चांगला प्रतिसाद आहे आणि हा प्रतिसाद पाहता आमचा हा विजय हा नक्कीच निश्चित आहे, यातील मात्र शंका नाही. जे युवक अ, प्रचारासाठी दोन दिवस झाले, चार दिवस झाले इकडे ह्या ग्राम पंचायत समिती वार्डमध्ये दोन दिवस येतात आणि पलीकडची जी पंचायत समिती, कडाव पंचायत समिती, तिकडे सकाळपासून उपस्थित असतात. त्यांचे मनापासून मी एक उमेदवार म्हणून आभार मानतो. मी सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो की येत्या पाच तारखेला जो मतदान होणार आहे त्या मतदानाच्या दिवशी परिवर्तन विकास आघाडीचे दोन्ही तालुक्यातील कर्जत खालापूरमधील खालापूरमधील सर्व उमेदवारांना तुम्ही प्रचंड बहुमतांनी विजयी करा. हे मी मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो की ते मी प्रचंड बहुमतांनी सर्वांना विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.